नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या तासाला आपण अर्थशास्त्राच्या चौथ्या प्रकरणाला सुरुवात केलेली होती. प्रकरणाचं नाव होतं महाराष्ट्राची अर्थव्यवस्था. त्यामध्ये सुरुवातीला आपण प्रकरणाची प्रस्तावना बघितली. त्यानंतर पुढे महाराष्ट्र राज्याचे प्रशासकीय विभाग कोणते आहेत ते आपण बघितले व त्याच्यापुढे आपण महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेची प्रमुख वैशिष्ट्येही बघितली. तर आज आपण महाराष्ट्र राज्याचा आर्थिक विकास बघणार आहोत. त्यामध्ये आपल्याला तीन क्षेत्र सविस्तर अभ्यासायचे आहेत. त्यामध्ये पहिलं क्षेत्र आहे कृषी क्षेत्र, दुसरं क्षेत्र आहे उद्योग क्षेत्र, तिसरं क्षेत्र आहे सेवा क्षेत्र. या तीनही क्षेत्रांमुळे महाराष्ट्र राज्याच्या आर्थिक विकासाला मोठ्या प्रमाणावर हातभार लागलेला आपल्याला बघायला मिळतो आणि त्यामुळे ही तीनही क्षेत्र अतिशय महत्त्वाची ठरत असतात. त्यामध्ये पहिलं क्षेत्र आहे कृषी क्षेत्र. यामध्ये बघा की कृषी क्षेत्र व संलग्न क्षेत्र. आता संलग्न क्षेत्र म्हणजे काय, तर शेती क्षेत्राशी संबंधित असणारे क्षेत्र. मग कृषी क्षेत्र व संलग्न क्षेत्र राज्याच्या आर्थिक विकासामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात. तसेच महाराष्ट्राच्या आर्थिक सर्वेक्षणानुसार कृषी व संलग्न क्षेत्रातील राज्यांचे एकूण उत्पादनाचे मूल्यवर्धित प्रमाण हे दोन हजार एक व दोनमध्ये पंधरा पॉईंट तीन टक्के इतके होते. परंतु या तुलनेत दोन हजार सोळा व सतरामध्ये हे प्रमाण बारा पॉईंट दोन टक्के इतके कमी झाल्याचे दिसून आलेले आहेत. म्हणजेच बघा की उत्पादनाचे जे प्रमाण दोन हजार एक दोनमध्ये पंधरा पॉईंट तीन टक्के इतके होते, ते पुढे दोन हजार सोळा सतरामध्ये बारा पॉईंट दोन टक्के इतके कमी झाल्याचे दिसून आलेले आहे. मग हे प्रमाण कमी का झाले? तर आपण बघतो की शेती क्षेत्रामध्ये अनेक समस्या किंवा अडचणी या निर्माण होत असतात आणि या अडचणी व समस्यांमुळे सुद्धा उत्पादनाचे प्रमाण हे कमी होताना आपल्याला दिसून येत दिसून येते. मग पुढे आपल्याला बघा की कृषी क्षेत्रातील सर्वसाधारण समस्या या दिलेल्या आहेत की नेमक्या शेती क्षेत्रामध्ये कोणकोणत्या समस्या निर्माण होत असतात. तर त्यामध्ये पहिली समस्या आहे जमीन धारणेचा कमी आकार व कमी उत्पादकता. आता जमीन धारणा म्हणजे काय, तर जमीन धारणा म्हणजे जमिनीची मालकी होय. मग आपण बघतो की भारतामध्ये लागवडीखालील धारण क्षेत्राचा जो सरासरी आकार आहे तर तो दोन हेक्टरपेक्षाही कमी असलेला आपल्याला बघायला मिळतो आणि म्हणून धारण क्षेत्राचा लहान आकार व त्यामध्ये सातत्याने होणारी घट ही शेतीची उत्पादकता कमी असण्याचं प्रमुख कारण आहे.
तसेच शेतीत सुधारणा करण्यासाठी नवनवीन यंत्रांचा, तंत्रांचा वापर करावा लागतो, नवनवीन बी बियाणांचा वापर करावा लागतो. परंतु जर जमिनीचे आकारमान हे जर कमी असेल, जमीन लहान असेल तर आपण नवनवीन तंत्रांचा वापर करून उत्पादनात वाढ करू शकत नाही. तसेच धारण क्षेत्राचा लहान आकार असल्यामुळे श्रमिकांचे श्रम असेल, वेळ असेल, भांडवल असेल इत्यादी घटकसुद्धा वाया जात असतात आणि त्यामुळे बघा शेतीची उत्पादकता ही कमी राहण्यास मदत होत असते. म्हणजेच जमिनीचा कमी आकार किंवा जमीन धारणेचा कमी आकार व कमी उत्पादकता ही शेती क्षेत्रातील महत्त्वाची समस्या समजली जाते. त्यानंतर दुसरी समस्या आहे सीमांत अल्पभूधारक व सीमांत शेतकऱ्यांच्या संख्येत झालेली वाढ. आता बघा की सीमांत शेतकरी हे देशातले असे शेतकरी असतात की ज्यांच्या शेतजमिनीचा आकार हा एक हेक्टरपेक्षा कमी असतो. मग दोन हजार अकरामध्ये जी जी जनगणना झाली त्या जनगणनेनुसार भारतामध्ये या शेतकऱ्यांची संख्या सदुसष्ट पॉईंट चार टक्के इतकी असल्याचं दिसून आलेलं आहे. आणि सीमांत अल्पभूधारक शेतकऱ्यांचे प्रमाण मोठे असण्याचे कारण की भारतामध्ये अजूनही किंवा राज्यामध्ये अजूनही शेतीचे मागासलेले स्वरूप आहे किंवा वेगाने वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे शेतजमिनीचे मोठ्या प्रमाणावर विभाजन व तुकडीकरण हे होताना दिसून येत आहे. तसंच बघा की भारतामध्ये वारसा हक्क कायदा आहे आणि ह्या कायद्यामुळे सर्वांना आपल्या वडिलोपार्जित संपत्तीमध्ये किंवा शेतजमिनीमध्ये वाटा किंवा हिस्सा मिळत असतो आणि त्यामुळे या वाटा किंवा हिस्स्यामुळे शेतजमिनीचं सुरुवातीला विभाजन केलं जातं आणि त्यानंतर त्याच्या तुकडीकरण किंवा त्या शेतजमिनीचं तुकडीकरण हे पुढे केलं जातं. आणि अशा लहान लहान आकाराच्या जमिनीमध्ये हे शेतकरी मोठ्या प्रमाणावर उत्पादन काढू शकत नाही. आणि म्हणून आज आपण बघतो की सीमांत जे अल्पभूधारक शेतकरी आहेत तर त्यांच्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. त्यानंतर तिसरी समस्या आहे रासायनिक खते व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे शेतजमिनीची अवनती. आता बघा की शेतजमिनीचं उत्पादन हे कमीत कमी वेळामध्ये काढण्यासाठी मोठ्या प्रमाणावर रासायनिक खतांचा वापर वाढलेला आहे. तसंच वाढत्या लोकसंख्येमुळे वाढलेली मागणी किंवा वाढत्या लोकसंख्येमुळे अन्नधान्य व इतर पिकांची मागणी पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर रासायनिक खतांचा वापर करून उत्पादनात वाढ केली जाते.
परंतु या रासायनिक खते व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे शेतजमिनीची अवनती झालेली आपल्याला बघायला मिळते. मग अवनती म्हणजे काय, तर जमिनीचा ऱ्हास होणे किंवा जमीन खराब होणे, तसेच जमीन नापीक होणे किंवा जमिनीचा कस या रासायनिक खते किंवा कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे झालेला आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर पुढची समस्या आहे शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा. आता आपल्याला माहिती आहे की शेती क्षेत्रासाठी मोठ्या प्रमाणावर पैशाची, भांडवलाची आवश्यकता असते आणि भांडवल किंवा पैसा असेल तरच शेती क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर उत्पादन हे काढता येऊ शकतं. परंतु बघा की शेती क्षेत्रासाठी लागणारी जी यंत्रसामग्री आहे, बी बियाणे, खते आहे, या उत्पादक कारणांसाठी तसेच लग्न समारंभ असेल किंवा इतर कार्यक्रमांसाठी शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणावर कर्ज किंवा शेतकरी हे मोठ्या प्रमाणावर कर्ज घेताना दिसून येत असतात. घेतलेल्या कर्जापैकी काही कर्ज हे बघा की अनुत्पादक कारणांसाठी घेतलं जात असल्यामुळे त्यातून कोणत्याही प्रकारचं उत्पन्न हे मिळत नाही आणि त्यामुळे बघा की शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणामध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसून येत आहे. पुढची समस्या आहे भूसुधारणा कायदा व पीक पद्धती यांची सदोष अंमलबजावणी. आता यामध्ये बघा की शेतजमिनीच्या मालकी हक्काचे व शेतीपासून मिळणाऱ्या उत्पादनाचे न्याय वाटप घडवून आणून सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याच्या हेतूने जमिनीच्या मालकी हक्काचा एक आदर्श आकृतिबंध निर्माण करणे म्हणजे भूसुधारणा किंवा जमीन सुधारणा होय. मग यामध्ये मध्यस्थांचं उच्चाटन, कमाल जमीन धारणेवर मर्यादा, कुळविषयक सुधारणा इत्यादींचा जमीन सुधारणेमध्ये समावेश होत असतो. तसेच पीक घेण्यासाठी आजही बहुतेक भागांमध्ये जुनाट पद्धतीचा वापर केला जात आहे. जुनाट बी बियाणे, यंत्रसामग्रीचा वापर केल्यामुळे उत्पादनातही मोठ्या प्रमाणात वाढ ही होऊ शकत नाही. म्हणजेच बघा की पीक पद्धतीमध्ये आजही आपल्याला जुनाट पद्धतीचा वापर करताना दिसून येत आहे आणि त्यामुळे बघा की उत्पादनात आजही मोठ्या प्रमाणावर जी वाढ होणे गरजेचं आहे ती वाढ होताना दिसून येत नाही. त्यानंतर पुढची समस्या आहे कोरडवाहू जमीन व जलसिंचन सुविधांचा अभाव.
आपल्या सर्वांना माहिती आहे की कोरडवाहू जमीन ही पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते, परंतु पावसाच्या बाबतीत आजही असमानता आपल्याला दिसून येते. कारण काही भागामध्ये आपल्याला माहिती आहे खूप पाऊस पडतो, तर काही भागांमध्ये आजही अतिशय कमी पाऊस पडताना आपल्याला दिसून येतो. तसेच देशामध्ये किंवा राज्यामध्ये ज्या जलसिंचन विषयक सुविधा आहेत तर त्यांची प्रगतीसुद्धा मर्यादित झाल्याचे आपल्याला बघायला मिळते. म्हणून जवळजवळ सत्तर टक्के लागवडीखालील क्षेत्र हे पावसाच्या पाण्यावरच अवलंबून असलेले आपल्याला बघायला मिळतं, कारण आजही जलसिंचन सुविधांचा अभाव आपल्या राज्यामध्ये असलेला आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची समस्या आहे भांडवलाची कमतरता. आता आपल्याला माहिती आहे की शेती क्षेत्रासाठी मोठ्या प्रमाणावर भांडवलाची आवश्यकता असते, पैशांची आवश्यकता असते आणि शेतकऱ्यांना जर हे भांडवल योग्य प्रमाणात योग्य वेळी उपलब्ध झाले तरच ते पिकांचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन हे काढू शकतात. परंतु जर योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी भांडवल उपलब्ध झाले नाही तर शेतीमध्ये उत्पादनाचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर मिळू शकत नाही किंवा निघू शकत नाही. आणि आजही आपल्या इथे भांडवलाची मोठ्या प्रमाणावर कमतरता ही निर्माण झाल्याचे आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर पुढची समस्या आहे ग्रामीण विकास योजनांची अयोग्य अंमलबजावणी. सरकारने बघा की ग्रामीण भागांचा विकास व्हावा यासाठी मोठ्या प्रमाणावर लक्ष केंद्रित केलं, त्यासाठी वेगवेगळ्या योजना तयार केल्या, परंतु या योजनांची अंमलबजावणी करण्यात मोठ्या प्रमाणात समस्या किंवा अडचणी या निर्माण झाल्या किंवा अयोग्य पद्धतीने त्यांची अंमलबजावणी करण्यात आली. आपण बघतो की ग्रामीण विकासासाठी वेगवेगळ्या योजना, मग त्यामध्ये मनरेगा असेल, प्रधानमंत्री जनधन योजना असेल, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असेल, इंदिरा आवास योजना, ग्रामीण आवास योजना अशा अनेक योजना ग्रामीण विकासासाठी तयार करण्यात आल्या, परंतु त्या फक्त कागदोपत्रीच प्रत्यक्षात आणल्या गेल्या, त्यांची अंमलबजावणी मात्र ही योग्य पद्धतीने करता आली नाही. त्यानंतर पुढची समस्या आहे विपणन व्यवस्थेची कमतरता. आता विपणन म्हणजे विक्री व्यवस्था होय किंवा वस्तूंची उत्पादनाची विक्री करणे होय. व विपणन ही अशी प्रक्रिया आहे की ज्याद्वारे उत्पादक म्हणजे शेतकरी व ग्राहक यांना एकत्र आणले जाते.
आणि त्यामुळे बघा की कार्यक्षम विक्री व्यवस्था ही आर्थिक व्यवहार वाढवण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असते. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांनी उत्पादित केलेल्या मालाला योग्य भाव मिळवण्यासाठी विक्री व्यवस्था ही चांगली असणं गरजेचं असतं. परंतु आपल्या राज्यामध्ये आपल्याला विपणन व्यवस्थेमध्ये कमतरता असल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर पुढची समस्या आहे हवामान बदलांचा परिणाम. आपल्या सर्वांना माहिती आहे की शेती ही निसर्गावर अवलंबून असते. हवामाना बदल झाला तर त्याचा मोठा परिणाम हा शेती क्षेत्रावर होत असतो. आपण बघतो की आपल्या इथे पावसाच्या बाबतीत असमानता ही मोठ्या प्रमाणावर दिसून येत दिसून येते. काही भागांमध्ये खूप पाऊस पडतो तर काही भागांमध्ये अतिशय कमी पाऊस पडतो आणि या सर्वांचा पनी परिणाम हा शेती उत्पादनावर होताना दिसून येतो. तसंच आपण ह्या वर्षी बघितलं की हवामान बदलांचा परिणाम की मोठ्या प्रमाणावर पावसाचं प्रमाण किंवा मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे आणि या मोठ्या प्रमाणात पावसामुळे पिकांचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि काही भागांमध्ये पाऊस न पडल्यामुळे आपल्याला कोरडा दुष्काळ किंवा पिकं ही सुकून गेलेली, त्यांचं नुकसान झालेलंही बघायला मिळालेलं आहे. म्हणजेच हवामान बदलांचा शेती क्षेत्रावर मोठा परिणाम हा होत असतो. तर ही झाली शेती क्षेत्रामध्ये निर्माण होणाऱ्या अडचणी किंवा समस्या. पुढे आपल्याला की शेती क्षेत्राच्या विकासासाठी सरकारने मग कोणकोणत्या उपाययोजना, कोणते उपाय केलेले आहेत ते आपल्याला पुढे दिलेले आहेत. तर महाराष्ट्र आर्थिक पाहणी दोन हजार सतरा अठरानुसार कृषी क्षेत्राच्या विकासासाठी सरकारने केलेल्या उपाययोजना, त्यामध्ये पहिली उपाययोजना आहे वाजवी दरात दर्जेदार बी बियाणांचे वितरण. आता बघा की शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर बी बियाणांची, त्यामध्ये दर्जेदार बी बियाणांची आवश्यकता ही निर्माण होत असते आणि दर्जेदार बी बियाणे असेल तरच उत्पादनाचे प्रमाण हे सुद्धा मोठ्या प्रमाणावर मिळताना आपल्याला दिसून येते. म्हणूनच बघा की शेती उत्पादनात जर वाढ करायची असेल तर शेतकऱ्यांना वाजवी दरात, मग आता वाजवी दर म्हणजे काय, तर योग्य दरामध्ये दर्जेदार बी बियाणांचा पुरवठा करणं, वितरण करणं आवश्यक असतं. आणि सरकारने सुद्धा बघा वाजवी दरात म्हणजे योग्य दरामध्ये शेतकऱ्यांना दर्जेदार बी बियाणांचे वितरण केलेले आहे की जेणेकरून त्यांच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होऊ शकेल.
त्यानंतर दुसरी उपाययोजना आहे खते व कीटकनाशकांच्या वितरण केंद्रात झालेली वाढ. जसा दर्जेदार बी बियाणांचे वितरण केंद्र असते त्याच पद्धतीने खते व कीटकना कीटकनाशकांच्या वितरण केंद्रामध्ये सुद्धा वाढ झालेली आपल्याला बघायला मिळते किंवा सरकारने वितरण केंद्रामध्ये वाढ ही केलेली आहे. ज्या पद्धतीने आपल्याला किंवा शेतकऱ्यांना दर्जेदार बी बियाणांची आवश्यकता असते त्याच पद्धतीने दर्जेदार खते व योग्य अशा कीटकनाशकांची सुद्धा आवश्यकता निर्माण होत असते आणि त्यामुळे वितरण केंद्रांमध्ये सरकारने मोठ्या प्रमाणावर वाढ केलेली की जेणेकरून शेतकऱ्यांना हे शेतीला लागणारी सर्व बी बियाणे आहेत, खते आहेत, तर ती योग्य दरामध्ये उपलब्ध होऊ शकेल. त्यानंतर पुढची उपाययोजना आहे जलसिंचन सोयींचा विकास. आता शेतीसाठी किंवा शेतीतील उत्पादनासाठी पाणी पुरवठा हा एक महत्त्वाचा घटक आहे. ज्या भागामध्ये पाऊस चांगला पडतो तेथे पाणी पुरवठ्याची समस्या ही निर्माण होत नाही, परंतु ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण हे अतिशय कमी असतं त्या ठिकाणी जलसिंचन सोयींचा विकास करणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. आणि सरकारने सुद्धा बघा जलसिंचन क्षमतेमध्ये वाढ करण्यासाठी विविध पंचवार्षिक योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर खर्च केलेला आपल्याला बघायला मिळतो. मग आता पंचवार्षिक योजना म्हणजे काय, तर पाच वर्षासाठी केलेल्या योजना आणि या योजनांमध्ये सुद्धा जलसिंचन सोयींचा विकास कसा करता येईल यासाठी उपाययोजना केलेल्या आहे. त्यानंतर पुढची उपाययोजना आहे शेतीपंपाचे विद्युतीकरण व मागणीनुसार वीज पुरवठा. आता शेतीसाठी पाणी हे विहिरीतून, तलावातून उपसावे लागते आणि त्यासाठी शेतीपंपाचा किंवा शेतपंपाचा मोठ्या प्रमाणावर वापर हा केला जात असतो आणि त्यामुळे सरकारने या शेतीपंपाचे किंवा शेतपंपाचे मोठ्या प्रमाणावर विद्युतीकरण केलेले आहेत आणि आवश्यक तेथे मागणीनुसार वीज पुरवठाही करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढची उपाययोजना आहे आवश्यकतेनुसार पतपुरवठा. आता पतपुरवठा म्हणजे कर्ज पुरवठा. आता शेती क्षेत्राच्या विकासासाठी कमी व्याजदराने पुरेशा प्रमाणात पतपुरवठा किंवा कर्ज पुरवठा होणे आवश्यक असते. म्हणून शेतकऱ्यांना अल्प, मध्यम व दीर्घ मुदतीच्या कर्जाची गरज ही निर्माण होत असते. तसेच त्यांना उत्पादक किंवा अनुत्पादक कारणांसाठी कर्जाची मोठ्या प्रमाणावर गरज ही निर्माण होत असते आणि त्यामुळे सुद्धा बघा सरकारने मोठ्या प्रमाणावर सरकारी संस्था, व्यापारी किंवा प्रादेशिक ग्रामीण बँका या संस्थात्मक स्रोतांकडनं मोठ्या प्रमाणावर पतपुरवठा किंवा कर्जपुरवठा हा शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यानंतर पुढची उपाययोजना आहे कृषी उत्पन्न बाजार समिती, कृषी उत्पादन निर्यात क्षेत्रे, फलोत्पादन प्रशिक्षण केंद्र, प्रभावी वितरणासाठी श्रेणीकरण व बांधणी सुविधांची उपलब्धता. आता बघा की या उपाययोजनांमध्ये की पहिला आहे कृषी उत्पन्न बाजार समिती, की ज्याला इंग्रजीमध्ये ए पी एम सी असं म्हटलं जातं. म्हणजेच ए पी एम सी म्हणजे agriculture product market committee, agriculture product market committee. तुम्ही लक्षात ठेवा कृषी उत्पन्न बाजार समितीचा फुल फॉर्म. तर या कृषी उत्पन्न बाजार समितीद्वारे आता कृषी उत्पन्न बाजार समिती सर्वांना माहीत आहे, तर मग या समितीचं काम नेमकं कसं चालतं हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर या कृषी उत्पन्न बाजार समितीद्वारे शेतमालाची खरेदी विक्री करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जातात. तसंच या कृषी उत्पन्न बाजार समितीद्वारे शेतकऱ्यांच्या हिताचं संरक्षण केलं जातं. तसेच त्यांच्या मालाचं किंवा शेतमालाच्या किंवा शेतमालाची जी विक्री आहे तर ते लिलाव पद्धतीने केली जाते. तसेच शेतमाल विक्री केल्यानंतर शेतकऱ्यांना कमीत कमी वेळामध्ये त्यांचे पैसे मिळावे याचीही व्यवस्था केली जाते. तसेच जर एखादा वादविवाद निर्माण झाला तर ते सोडवण्याचं कामसुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीद्वारे केलं जातं. तसेच की लिलाव करण्यासाठी किंवा शेतमालाची विक्री करण्यासाठी आडते असेल, व्यापारी असेल, हमाल, मदतनीस इत्यादी घटकांवर सुद्धा या बाजार समितीद्वारे लक्ष ठेवलं जातं. तसंच नूतनीकरण करण्याचं कामही या समितीद्वारे केलं जातं आहे. म्हणजेच थोडक्यात की कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकऱ्यांच्या हिताचे संरक्षण करण्याचं काम करताना आपल्याला दिसून येते. त्यानंतर आहे पुढचं कृषी उत्पादन निर्यात क्षेत्रे. आता बघा, आजही मोठ्या प्रमाणावर आपल्या येथील शेतमाल हा इतर देशांमध्ये निर्यात केला जातो. मग त्यामध्ये टोमॅटो असेल, कांदे असेल, द्राक्ष असेल किंवा इतर जे फळे आहेत तर त्यांचं मोठ्या प्रमाणावर निर्यात ही करताना आपल्याला दिसून येत आहे. आणि परदेशामध्ये निर्यातीची सुविधा करण्यासाठी कृषी उत्पादन निर्यात क्षेत्रे ही मदत करताना आपल्याला दिसून येतात. त्यानंतर पुढचं आहे फलोत्पादन प्रशिक्षण केंद्र.
की विविध प्रकारच्या फळांचे उत्पादन घेण्यासाठी किंवा वेगवेगळ्या पिकांचे सॉरी वेगवेगळ्या फळांचे उत्पादन घेतले जावे यासाठी या केंद्राद्वारे मोठ्या प्रमाणावर प्रक्षि प्रशिक्षण हे उपलब्ध करून दिले जात असते. त्यानंतर पुढचं आहे प्रभावी वितरणासाठी श्रेणीकरण व बांधणी सुविधांची उपलब्धता. आता बघूया की प्रभावी वितरण म्हणजे वाटप करण्यासाठी श्रेणीकरण व बांधणी की ज्याला आपण पॅकिंग असं म्हणतो, तर इत्यादींसाठी सुविधा उपलब्ध इथे करून दिल्या जात असतात. त्यानंतर पुढचं आहे किंवा शेवटची उपाययोजना की प्रसारमाध्यमांच्याद्वारे कृषीविषयक माहितींचा प्रसार करून कृषी व्यवसाय हा नफा देणारा व्यवसाय आहे अशा दृष्टिकोनाची निर्मिती करणे. आता सरकारने बघा की वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांचा वापर करून शेतीविषयक माहिती किंवा शेतीविषयक जनजागृती करण्याचं काम केलेलं आहे किंवा लोकांचा दृष्टिकोन बदलण्याचे काम सरकारने या प्रसारमाध्यमांच्याद्वारे केलेलं आहे. मग बघा की सरकारने रेडिओ असेल, टी व्ही असेल, संगणक, इंटरनेट किंवा वर्तमानपत्रे, मासिके इत्यादींच्या सहाय्याने शेतीविषयक माहितींचा प्रसार हा केलेला आहे. तसेच शेती व्यवसाय हा कसा फायदेशीर असतो याचीही माहिती या प्रसारमाध्यमांच्याद्वारे प्रसारित केलेली आहे किंवा करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे बघा की आपण शेती क्षेत्रामध्ये निर्माण होणाऱ्या समस्या बघितल्या आणि त्यावर सरकारने किंवा शेती क्षेत्राच्या विकासासाठी सरकारने केलेल्या उपाययोजना हे आपण बघितल्या. त्यानंतर पुढच्या तासाला आपण महाराष्ट्राच्या आर्थिक विकासामध्ये जे दुसरं क्षेत्र महत्त्वाचं ठरतं ते आहे उद्योग क्षेत्र किंवा उद्योग क्षेत्राचा मोठा जो हातभार लागतो तर ते उद्योग क्षेत्राचे सविस्तर माहिती आपण पुढच्या तासाला बघू. तोपर्यंत धन्यवाद.